आलू पराठा तर आपण नेहमीच बनवत असतो, तर आज आपण प्रोटीन रिच आलू पराठा कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला मसाला बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घालून मिक्सर फिरवून घेऊ. ग्रीन मसाला तयार झालेला आहे. कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल, मोहरी, जिरं, कांदा घालून गोल्डन परतवून घेऊ. कांदा गोल्डन झालेला आहे. यामध्ये ग्रीन मसाला घालून लो फ्लेमवरती थोडंसं परतवून घेऊ, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. धनेजिरे पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेऊ. मीडियम साईजचे 6 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. मिक्स करून लो फ्लेमवरती झाकण ठेवून 2 मिनिट वाफवून घेऊ. मस्त टेस्टी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. थंड करून घेऊ. तोपर्यंत पराठा बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊ. 2 कप गव्हाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, जिरा पावडर, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घालून मिक्स करून पीठ मळून घेऊ. जसं बटाट्याचं सारण झालेलं आहे तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. असं मध्यम पीठ मळून घ्यायचं आहे. यावरती थोडंसं तेल लावून पीठ मळून घेऊ. यावर 5 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ छान भिजेल. बटाट्याची भाजी थंड झालेली आहे. यामध्ये 100 ग्राम पनीर किसून घेऊ. प्रोसेस चीजचे 2 क्यूब किसून घेऊ. यामध्ये चीज आणि पनीर घातल्यामुळे पराठा हेल्दी होतो आणि टेस्टी लागतो. 5 मिनिट झालेले आहेत. पीठ थोडंसं मळून घेऊ. पोळपाटावर थोडंसं पीठ घेऊन पिठाचा गोळा घेऊन अशी पारी करून घेऊ. बटाट्याचं भरपूर सारण भरून तोंड गच्च बंद करून सर्व बाजूने दाबून पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटून घेऊ. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, असा मध्यम पराठा लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा भाजून घेऊ. तवा गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करून पिठाची बाजू खालती अशा पद्धतीने पराठा तव्यावरती टाकून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत दोन्ही बाजूने बटर लावून पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूने पराठा मस्त खरपूस भाजलेला आहे. मस्त टेस्टी प्रोटीन रिच आलू पराठा तयार झालेला आहे. ग्रीन चटणी, सॉस किंवा दह्यासोबत आपण हा पराठा खाऊ शकतो आणि नुसता खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.